नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल, सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती पुणे या ठिकाणी जास्तीत दर आहे 7200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6600 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती माजलगाव या ठिकाणी जास्तीत दर आहे 5676 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5451 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती भोकर या ठिकाणी जास्तीत दर आहे 5456 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5424 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी जास्तीत दर आहे 5670 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5440 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती रिसोड, जिल्हा वाशिम या ठिकाणी जास्तीत दर आहे 5630 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5455 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मुरुम या ठिकाणी जास्तीत दर आहे 6400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5800 रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा.